सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचं प्रेम वेदांजली या स्टोरीचा दुसरा एपिसोड आपल्यासमोर सादर करत आहे. एका सेवन स्टार हॉटेलच्या आलिशान रूममध्ये आज तिची सुहागरात होती. पण तिचा नवरा शेजारच्याच रूममध्ये त्याच्या गर्लफ्रेंडसोबत ड्रिंक करत अय्याशी करत होता. ती त्याची वाट बघत होती. अचानक दरवाजा उघडला आणि पुन्हा बंद झाला. तिने घुंगटमधून पाहिलं तर तिला चार पाय दिसले. तिनं धक्का बसून पाहिलं तर तिचा नवरा समोर नव्हता. त्याऐवजी भलतेच दोन पुरुष तिच्यासमोर तिच्याकडे वकवकलेल्या नजरेनं बघत होते आणि तिला घाम फुटला. ते दोन हैवान तिच्या सुकुमार देहाकडं घाणेरड्या नजरेनं पाहत होते. अंजली त्यांच्या नजरेपासून स्वतःला लपवण्याचा प्रयत्न करत होती. ती ओरडत होती, इथून चालते व्हा, मी पोलिसांना बोलवेन, निघा इथून. पण तिचा आवाज त्यांच्या कानापर्यंत पोहोचत नव्हता. त्या रूमच्या बाहेर जात नव्हता. आता अंजली खूप घाबरली. तिला आता दरदरून घाम फुटला होता. ते दोन शैतान तिच्या दिशेने विचित्र हसत एक एक पाऊल टाकत पुढे पुढे येत होते तिचा घास घेण्यासाठी. आणि आता सगळं संपलं असं तिला वाटलं. आपली अब्रू जाणार आणि आपण बेअब्रू होणार. आणि कुमारचा बॉस म्हणाला, खरंच तुझ्यासारखी सेक्सी हॉट सालस साधी सिंपल मुलगी याआधी आम्ही कुठेच बघितली नाही. पहिल्यांदा तुझा फोटो बघितला आणि त्या कुमारला मी ऑफर दिली. अमेरिकेत प्रमोशन, गाडी, बंगला आणि भरगच्च असा बँक बॅलन्स. आणि तो या सगळ्यांसाठी तुझ्यावर पाणी सोडायला सुद्धा तयार झाला. आणि याआधी अशा कितीतरी जणी मी पाय पहिल्या रात्रीच कुस्करलेल्या आहेत आणि त्यांचा सुगंध घेतला आहे. आणि आता तुझी बारी, असं म्हणून तो तिच्या दिशेनं आला. आता हे सगळं ऐकलं आणि अंजलीला काय करावं कुणास ठाऊक हे कळेना. तिला काय झालं काय माहीत, तिचा चेहरा करारी बनला. आतापर्यंत कितीतरी जणींना त्यांनी कुस्करलं आहे. कितीतरी कळ्या उमलण्याआधीच त्यानं पायदळी तुडवल्या आहेत. पण अंजली नाही, तू असं होऊ देऊ नकोस. त्या सगळ्यांसारखी तू नाहीस. तू त्यांचा प्रतिकार कर, मग जे व्हायचं ते होऊ दे. लढून मेली तरी चालेल, पण न लढता मरायचं नाही, असा तिने मनात विचार केला. मग तिने आता स्वतःला शांत केलं. या परिस्थितीत मार्ग काढण्याची संधी शोधू लागली. आपण पूर्ण फसवलं गेलो आहोतच. कुमारने हा सगळा डाव रचला आहे हे तिच्या लक्षात आलं. मग तिनं थोडं इकडे तिकडे पाहिलं आणि तिला तिथेच असलेला काचेचा पाण्याचा ग्लास दिसला. तिनं तो पटकन उचलला आणि टीपॉयवर त्याचं तोंड आपटून त्याला धार काढली आणि स्वतःच्या रक्षणासाठी तो पुढे करत म्हणाली, खबरदार जर पुढे याल तर मी एका एकाचा जीव घेईन. आता तो बॉस आणि त्याचा मित्र पुन्हा हसली आणि त्यांना वाटलं की अंजली मुद्दाम फुकटच्या धमक्या देत आहे. ते म्हणाले, अगं तुझ्या नाजूक हाताला काच लागेल. तुझ्या हातात फक्त गुलाबाचं फूल शोभून दिसतं.
तू काहीही केलं तरी आता तुझी सुटका नाहीच. बघूच तू काय करतेस. असं म्हणून त्यातला एक जण तिच्या अंगावर हात टाकण्यासाठी आला आणि त्यानं तिच्या अंगावरची ओढणी खेचून काढली. तर तसं अंजलीने अक्षरशः फुटलेला तो काचेचा ग्लास त्या माणसाच्या पोटात घातला आणि बाहेर काढला. चिडून पुन्हा एकदा पोटात घातला. असे एक दोन वार केले आणि तो माणूस रक्तबंबाळ होऊन तिथेच पडला. त्याच्या पोटातून रक्त येत होतं खूप. आणि हे बघून दुसरा माणूस जो कुमारचा बॉस होता तो घाबरला. तो त्या खाली पडलेल्या माणसाला सावरत होता. इतक्यात अंजलीने भयंकर चलाखी करत दरवाजा उघडला आणि पळतच ती हॉटेलच्या बाहेर पडली. इतक्यात कुमारच्या बॉसने त्याच्या सिक्युरिटीला, बॉडीगार्ड्सना सांगितलं की आत्ताच्या आत्ता पकडा तिला आणि कशीही करून माझ्या पुढे आणा. ते गुंड अंजलीच्या मागे लागले होते आणि अंजली रात्रीच्या साडेबारा एक वाजता मोकळ्या रस्त्यावरून धावत होती आणि तिच्या पाठीमागे सात आठ गुंड लागले होते. अंजली थकून भेलकांडायची, तिचा तोल जायचा, तिच्या पायात पाय अडकायचे आणि एक दोन वेळा तर ती पडली सुद्धा. पण पुन्हा तिने स्वतःला सावरलं. ती उठली आणि पळायला लागली. कारण काहीही झालं तरी, अगदी जीव गेला तरी चालेल, पण तिला तिची इज्जत वाचवायची होती. आणि म्हणून ती पुन्हा स्वतःलाच धीर द्यायची आणि म्हणायची, अंजली, आता जर तू यांच्या तावडीत गेलीस तर तुझं काही खरं नाही. यांनी जर तुझी इज्जत घेतली तर तू जिवंतपणे मेल्यासारखं आयुष्य जगशील. तू कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीची राहणार नाहीस. त्यापेक्षा इज्जत वाचवताना प्राण गेले तरी चालतील. धाव अंजली, धाव. आणि अंजली खूप धावत होती. तिचे केस अस्ताव्यस्त झाले होते. त्या लोकांशी झालेल्या झटापटीत काही बांगड्यासुद्धा फुटल्या होत्या आणि तिच्या मनगटातून रक्त निघत होतं. तिच्या मागे लागलेले गुंड अजूनही तिचा पाठलाग करत होते. आता अंजली एका दगडाला ठेच लागून पडली आणि तिच्या डोक्याला खोच पडली. कपाळाला सुद्धा तिनं हात लावला आणि तिच्या हाताला रक्त लागलं. तिचे गुडघेसुद्धा फुटले होते. तरीही ती पुन्हा उठून धावत होती. आणि त्याचवेळी बार बंद केला. त्या बारमधून बाहेर येऊन वेद गाडीत बसला. त्याचा ड्रायव्हर त्याला घरी घेऊन चालला होता आणि अचानक वेदच्या गाडीला समोरून अंजली आडवी आली. आणि ड्रायव्हरने पटकन ब्रेक मारला आणि तो म्हणाला, ए मुली, तुला वेड लागलं आहे की काय? मरायचं असेल तर दुसरीकडे जाऊन मर ना. आमच्या गाडीखाली कशाला येतेस? आता घाबरलेल्या अंजलीने मागे बघितलं तर ते गुंड जवळ येत होते आणि तिला मदत मागायची सुद्धा शुद्ध नव्हती. आणि ती पुन्हा जीव खाऊन धावू लागली. जास्त ड्रिंक झाल्यामुळे तरावटलेले डोळे घेऊन वेदने खिडकीतून बाहेर बघितलं आणि तो लग्नातला लाल जोडा पाहून त्याला वेदाची आठवण आली आणि तो म्हणाला, ड्रायव्हर, गाडी थांबवा, ती वेदा आहे. माझी वेदा माझ्यासाठी परत आली.
तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे. तिला थांबवा, जाऊ देऊ नका, असं तो नशेत बडबडत होता. आणि वेदची गाडी पश्चिमेला गेली आणि पूर्वेला अंजली पळाली विरुद्ध दिशेला. आणि इतक्यात तिच्या पाठीमागून ते धावणारे गुंड ड्रायव्हरला आणि वेदला सुद्धा दिसले. वेद तर शुद्धीत नव्हता, ड्रायव्हरसुद्धा असल्या भानगडीत पडणार नव्हता. रस्त्यावर आता कोणीच नव्हतं. अख्ख्या रस्त्यावर सनसनाटी पसरली होती. एरवी लोकांच्या गर्दीने आणि वाहनाने गजबजलेले ते रस्ते आता शांत झाले होते. पण त्याचवेळी मात्र एका हरणीची शिकार करण्यासाठी काही लांडगे तिच्या मागे लागलेले होते आणि ती अब्रू वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं पळत होती. अंजली आता तिथेच लपून बसली. मग ते गुंड आले आणि त्यांनी इकडे तिकडे शोधाशोध केली आणि त्यांना वाटलं अंजली पुढे गेली म्हणून ते सुद्धा पुढे गेले. आणि अंजली पुन्हा पश्चिमच्या दिशेने वेदच्या गाडीच्या मागे पळाली आणि तिने पुढे जाऊन पाहिलं तर वेदनं दारूच्या नशेत तिथेच गाडी थांबवून पुन्हा धिंगाणा घालायला सुरुवात केली होती. त्याचा ड्रायव्हर त्याला विनंती करत होता की सर आपण घरी जाऊया, सर गाडीत बसा. पण वेद गाडीत बसायला तयार नव्हता. माझी वेदा मला का सोडून गेली, ती माझ्यासाठी का थांबली नाही, असे प्रश्न तो ड्रायव्हरला विचारत होता. त्यात वेदचा फोन वाजला. फोन त्याच्या आईचा होता आणि ती तीर्थयात्रेला गेली होती आजी आजोबांना घेऊन. ड्रायव्हर म्हणाला, वेद सर, मॅमचा फोन आहे. वेद म्हणाला, अजिबात फोन घेऊ नकोस, आज मी कोणाशीच बोलणार नाही. त्या सगळ्यांमुळे माझी वेदा माझ्यापासून दूर गेली. I hate them, I hate all Jahagirdar. गर्व आहे त्यांना त्यांच्या संपत्तीचा आणि त्यांच्या घराण्याचा. मला यातलं काहीही नको, मला फक्त माझी वेदा पाहिजे. काय कमी होतं तिच्यात म्हणून आजोबांनी तिला नाकारलं? ते का तिरस्कार करतात माझ्या प्रेमाचा? त्यांचं माझ्यावर अजिबात प्रेम नाही. आता ड्रायव्हर त्यांचा विश्वासू होता. तसं बघायला गेलं तर ते वयस्कर होते आणि वेदला लहानपणापासून ओळखत होते. वेद त्यांच्या अंगाखांद्यावर खेळलेला होता. त्याच्या अख्ख्या फॅमिलीला ते ओळखत होते. आणि ड्रायव्हर म्हणाले, वेद सर, ते तुमच्यावर खूप जास्त प्रेम करतात. तुम्ही फोन नाही घेतला तर त्यांना खूप टेन्शन येईल. त्यांचा तुमच्यावर जीव आहे. तुम्ही एकुलते एक वारसदार आहात त्यांचे. म्हणून ते असे वागले असतील. तुमचं चांगलं वाईट कशात आहे हे त्यांना कळतं. आणि वेद त्याच्या हाताला धक्का देऊन म्हणाला, प्रेम माय फूट. यांना प्रेम म्हणजे काय ते तरी माहीत आहे का? जर माहीत असतं तर त्यांनी असं केलं नसतं. ते स्वार्थी आहेत. खोटी प्रशिष्टा प्रतिष्ठा मिळवतात आणि आव आणतात. माझं चांगलं वाईट कशात आहे ते मला कळतं. वेद फोन उचलत नाही म्हणून त्याच्या आईने ड्रायव्हरला फोन केला आणि ड्रायव्हर म्हणाला, मॅडम वेद सर. आणि त्याच्या आईला समजलं की नक्की काय झालंय. ती तिकडून म्हणाली, हरी काका, आम्ही अजून आठ दिवसांनी येणार आहोत, तोपर्यंत तुम्हीच त्याला सांभाळा. हे सगळं तर कधी ना कधी होणारच होतं. हरी काका म्हणाले, पण मॅडम वेद सर तुम्हा सगळ्यांना खूप टाकून बोलत आहेत, मला सहन होत नाही.
वेदची आई सुशीला देवी म्हणाली, हरिकाका, काही चांगलं होणार असेल तर त्याआधी वाईट घडतच असतं. आमचा निर्णय आणि बाबांचा निर्णय योग्य होता हे वेदला नंतर कळेल. तुम्ही फक्त त्याला सावरा आणि घरी घेऊन जा. मग हरिकाका हो म्हणाले आणि त्यांनी कसाबसा वेदला गाडीत बसण्याची तयारी सुरू केली. पण वेद गाडीपासून दूर जाऊन हातात दारूची बाटली घेऊन पीत पीत बडबडत होता. आणि इतक्यात अंजली तिथे आली. तिने पाहिलं आणि पुन्हा तिच्या डोक्यात आलं की आता या गुंडांपासून वाचण्यासाठी इथून या एरियापासून दूर गेलंच पाहिजे, तरच ते पुन्हा, नाहीतर ते पुन्हा पकडतील आणि जास्त काळ त्यांच्यापासून आपण पळू शकत नाही. तिचे पाय आता खूप दुखायला लागले होते. तिच्या अंगात कसलंच त्राण नव्हतं. ती सतत पडत होती, चालत होती, म्हणून तिला वेग येत होता. पण जेव्हा ती एका जागी थांबली असती तर लगेच चक्कर येऊन पडली असती. आणि आता तिने हळूच गाडीची डिक्की उघडली आणि वेदच्या गाडीच्या डिक्कीत बसली. ते गुंड पुन्हा परत आले. त्यांनी इकडे तिकडे शोधलं, त्यांना पुन्हा तिथून निघून गेले. हरिकाकांनी वेदला गाडीत बसवलं आणि तिथून घरी घेऊन आले. आणि अंजलीसुद्धा जीव मुठीत पकडून आपण कुठे चाललोय, जिथे चाललोय तिथं आपलं काय होईल, आपण सेफ असो की नाही याचा विचार न करता ती फक्त तिथून निघाली. आणि आता गाडी आलिशान अशा जहागीरदारांच्या बंगल्यासमोर येऊन थांबली. अख्खा बंगला पांढऱ्या शुभ्र रंगाने रंगवलेला होता. बंगल्याच्या फ्रंटला मधोमध मोठं असं कारंजं होतं जे चोवीस तास सुरू होतं. दोन्ही बाजूला हिरवंगार लॉन होतं आणि सगळं लॉन पार केल्यानंतर मग त्यांच्या घराची एंट्री सुरू होत होती. सोळा खोल्यांचा राजवाडा शोभावा असा तो बंगला होता आणि त्याच्यावरूनच जहागीरदार किती श्रीमंत आहेत हे समजतं. आणि तिथं गेल्यावर पुन्हा वेदने अख्ख्या लॉनभर फिरून तमाशा घालायला सुरुवात केली. गाडी गेटच्या आत आली होती आणि गेट बंद झालं होतं. अंजलीला हळूच डिक्की उघडून पाहिलं तर जिकडे तिकडे सिक्युरिटी होते. अंजली हळूच गाडीतून खाली उतरली आणि ती इकडे तिकडे बघत बंगल्याच्या मागे गेली. तिथून तिला एक खिडकी रिकामी दिसली. ती उघडीच होती आणि तिथून ती सहज आत शिरू शकत होती. अंजलीने काहीच विचार न करता त्या बेडरूममध्ये गेली. तिने तिची थकलेली एक नजर अख्ख्या रूमवर टाकली. खूपच आलिशान अशी ती बेडरूम होती, एका राजकुमारासारखी. अंजलीचं सातशे स्क्वेअर फूटचं फ्लॅट म्हणजे तिचं अख्खं घरसुद्धा इतकं मोठं नव्हतं. इतकी मोठी ती बेडरूम होती आणि तिथे गेल्यावर अंजली चक्कर येऊन कोसळली. मग नंतर वेद कसा तरी रूममध्ये आला आणि ती वेदची रूम होती. त्यानं दरवाजा बंद केला. अचानक त्याची नजर तिथंच चक्कर येऊन पडलेल्या अंजलीवर गेली.
नववधूचा लाल जोडा घातलेल्या अंजलीला पाहून त्याला वाटलं ही वेदाच आहे, कारण वेदाने सुद्धा आज तिच्या लग्नासाठी लाल जोडा घातला होता. आणि वेदा परत आली, ती माझ्यासाठी परत आली असं त्याला वाटलं. वेद खूप नशेत होता आणि आता वेदाशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं त्याला. इतकी वर्ष वेदासोबत हॉटेलमध्ये घालवलेले सगळे सुंदर क्षण त्याला आठवत होते आणि आताही ती त्याच्यासाठी परत आली. खरंच चक्क ती त्याच्या बेडरूममध्ये होती आणि आता वेदनंही सरळ तिला जवळ घेतलं. अंजली आता शुद्धीत नव्हती. ती थोडीशी शुद्धीत यायची पण पुन्हा ग्लानी येऊन पडायची. समोर काय घडतंय हे तिच्या डोळ्यासमोर अंधुक अंधुकसं दिसायचं. वेदला मात्र पूर्णपणे तिच्यात वेदा दिसत होती. वेदनं तिला बेडवर सरळ झोपवलं आणि तो पुन्हा एकदा तिला स्वतःची बनवण्यासाठी तिच्या शेजारी झोपला. वेदने स्वतःचेही कपडे काढून टाकले आणि वेदा समजून अंजलीचे सुद्धा कपडे काढले आणि तो तिच्यावर प्रेम करू लागला. तो तिला कुस्करत होता. Veda, I love you, I love you so much. मला माहीत होतं तू माझ्यासाठी परत येशील, तू माझ्याशिवाय नाही राहू शकत, असं म्हणून तो तिला किस करत होता. इतक्यात बेशुद्ध होती तरी अंजलीच्या नाकासमोर त्याचं तोंड आलं आणि अंजलीच्या मेंदूत तो वास गेला. तिच्या लक्षात आलं आपण पूर्ण विवस्त्र आहोत आणि एक मुलगा आपल्यावर बलात्कार करतो. आणि अंजलीने ओरडण्यासाठी तोंड उघडलं इतक्यात वेदने त्याच्या दणकट हाताने तिचं तोंड दाबलं आणि म्हणाला, I love you Veda. आणि त्यानं पुन्हा तिच्या तोंडात तोंड घातलं. अंजलीला आता काय करावं हे कळेना. तिच्या पूर्ण अंगातून त्राण निघून गेलेला होता. त्याला प्रतिकार करण्याची तिच्यात शक्ती नव्हती आणि त्याला विरोध करण्यासाठी तिचे उठलेले हात तसेच बेडवर बाजूला आपटले निष्प्राण होऊन. आणि वेदने तिच्यात प्रवेश करून तिचा उपभोग घेतला. अंजलीच्या डोळ्यातून आपोआप अश्रू बाहेर पडले. जी इज्जत, जी अब्रू वाचवण्यासाठी ती इतकं जीवाचं रान करून पळाली, तीच इज्जत आज आपोआप अगदी सहजरित्या लुटली गेली होती आणि तिच्यावर बलात्कार झाला होता. अंजली तिथेच त्याच्या अंगाखाली पुन्हा बेशुद्ध होऊन विवस्त्र अवस्थेत पडली होती आणि वेदसुद्धा आता नशेतच तिथेच झोपून गेला आणि दोघांचेही कपडे अख्ख्या रूमभर पसरलेले होते.